सेम टेस्ट आहे. टेस्टमध्ये काय कॉम्प्रोमाइज नाही.
काय नाही ना?
काहीच नाही.
क्वालिटी वाईज आणि क्वांटिटी वाईज पण खूप छान आहे आणि प्राईस पण खूप रिझनेबल आहे. सो हायली रिकमेंडेड आहे, ते नक्की येऊन खाऊन जा.
पण या जय महाराष्ट्र फास्ट फूड सेंटरमध्ये आणि खायचं महत्त्व घ्या.
कशी वाटली टेस्ट?
टेस्ट कशी वाटली?
एक नंबर टेस्ट होती मंचुरियन, मस्त क्रिस्पी.
काय खाल्लं तुम्ही?
मंचुरियन खाल्ली मी.
कशी वाटली मंचुरियन?
मस्त क्रिस्पी एकदम.
एक नंबर ना? आवडली का?
हो.
जशी आहे तशीच टेस्ट आहे.
एक नंबर, एक नंबर, कडक एकदम.
एक नंबर मंचुरियन है आपका भाई.
आपला धंदा छोटा आहे की मोठा आहे हे महत्वाचं नसून त्या धंद्यावरती आपण किती प्रेम करतोय, तो धंदा आपण किती प्रामाणिकपणाने करतोय ना, हे महत्वाचं असतं. कारण त्या धंद्यावरती आपलं कुटुंब चालत असतं, त्या धंद्यावरती आपलं नाव मोठं होत असतं आणि त्याच धंद्यावरती आपली इज्जत देखील वाढत असते. म्हणून कोणत्याच धंद्याला कधी कमी नाही समजायचं बरं का.